राज्यात दुष्काळाची तीव्रता दिवसेंदिवस बिकट होताना दिसतीये. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये हंडाभर पाण्यासाठी जीव टांगणीला लावण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. अशात आचारसंहितेच्या नियमातून सूट देण्याची राज्य सरकारची मागणी निवडणूक आयोगानं फेटाळली आहे. दुसरीकडे विरोधकांनी आता दुष्काळाच्या मुद्द्यावर सरकारला कोंडीत पकडायचं काम सुरू केलं आहे.
हंडाभर पाण्यासाठी विहिरीवर लोटलेली ही प्रचंड गर्दी, रणरणतं ऊन, तळाला गेलेल्या विहिरी आणि त्यात पिण्याचं पाणी मिळण्यासाठी सुरू असलेला हा संघर्ष. नाशिक जिल्ह्यातल्या आदिवासी पट्ट्यातल्या पेठ तालुक्यात काहनडोळपाड्यामध्ये ही परिस्थिती आहे. टँकरद्वारे मिळणारं पाणी अपुरं पडत असल्यामुळे विहिरीवर पाण्यासाठी ही अशी गर्दी होते. उत्तर महाराष्ट्राप्रमाणेच मराठवाड्यातही भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. जालना जिल्ह्यात नद्या, विहिरी कोरड्या पडल्यामुळे जगायचं कसं असा प्रश्न स्थानिकांपुढे उभा राहिलाय. कुटुंबाला प्यायला पाणी नाही अशा परिस्थितीत रेवगाव गावातील शेतकऱ्यांवरती आपलं पशुधन विकण्याची वेळ आली आहे. मुबलक चारा नसल्याने पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळलेल्या जनावरांची तहान भूक भागवायची कशी असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. जनावरांची वाताहत पाहवत नसल्यामुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांनी गावातील गुरढोरं, जनावरं विकण्यास सुरुवात केली आहे. परिस्थिती अशी आहे की आता गावातील एकूण पशुधनापैकी केवळ 10% जनावरं गावात उरली आहेत.
पशुधन असतं, आमचे पोरं दूध बीध खात असते. आता पशुधन चारा त्यांच्यामुळं पुरं पशुधन कमी होऊ राहिलं. आमच्या लेकराबाळासुद्धा दूध भेटाना, चारा भेटाना त्यांना, त्याच्यामुळं जनावरं वनवन करू राहिले. एक तर चारा नाही, त्याच्यात पाणी नाही. आमच्या खूपच दैना झाली शेतकऱ्याची, कारण दूध पशुधन कमी झाल्यामुळं आणि पाणी कमी झाल्यामुळं आमचं पशुधन कमीत कमी 75% कमी होऊ राहिलं.
सर लांबून लांबून पाणी आणून बी पाणी आवरत नाही. कधी कधी असं म्हणजे घाम येतो सर मला ते पाणी पाजता पाजता जनावराला. चारा नाही, पाणी. आता आम्ही पुरी बघा सर, ते असं ते दगड्या घास लावला होता पा, पण ह्या वर्षी काय झालं, पावसाळाच कमी झाला तर तो गजऱ्या घास पूर्ण जळून गेला.
दुसरीकडे बीड जिल्ह्यात पाण्याअभावी बहुतांश फळबागा करपू लागल्यात. परळी तालुक्यात कन्हेरवाडी शिवारात शेतकरी माधव डापकर यांनी 5 लाख खर्च करून उभी केलेली मोसंबीची बाग आता उद्ध्वस्त होताना दिसतेय.
एक तर विमा नाही भेटला, बँकवाले आम्हाला तगादा करतात का कर्ज भरा, कर्ज कसं भरावं? असे जर झाडं जर वाढले तर काय परिस्थिती आमची? आत्महत्या नाही करा तर काय करावं? आत्महत्या केल्याशिवाय आम्हाला पर्यायच नाही आहे. कारण सारा सरकारला तालुका पण असेच हीच कंडिशन झालेली आहे पैठण तालुक्याची. 4-4, 5-5 लाखाचं नुकसान एक एक जणाचं.
दुसरीकडं दुष्काळी उपाययोजना, मान्सूनपूर्व कामांसाठी आचारसंहितेच्या नियमातून सूट देण्याची राज्य सरकारची मागणी निवडणूक आयोगानं फेटाळली आहे. महाराष्ट्रातील मतदान संपलं असलं तरी नवीन लोकसभा स्थापन झाल्यानंतरच आचारसंहिता संपुष्टात येणार आहे. यावरून आता राजकारण रंगताना दिसतंय. राज्य सरकार दुष्काळाबाबत गंभीर नसल्याचा आरोप करण्यात येतोय. दुष्काळाच्या मुद्द्यावर सत्ताधारी आणि विरोधकात जुंपल्याचं दिसतंय.
सगळे मंत्री विदेशात आहेत, मुख्यमंत्री आपल्या शेतावर सुट्टीवर गेलेले आहेत, लोक एकीकडे दुष्काळात होरपळत आहे, सरकारला घेणे देणं नाही आणि म्हणून असं नालायक सरकार महाराष्ट्रामध्ये हे पहिल्यांदा जनता पाहते आहे.
संभाजीनगरमध्ये मराठवाडा विभागामध्ये आत्ताच्याला 7,500 टँकर सुरू आहे. या संपूर्ण बागा आता सुकून गेल्या आहेत, त्या पुन्हा त्यांच्या हातात येऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. त्यांना देण्यासाठी सुद्धा अनेक भागात पाणी नाही. सुकलेली पूर्ण बाग मी पाहून आलो. शेतकऱ्यांना कुठलीही मदत अजून मिळाली नाही.
जेव्हा जेव्हा दुष्काळ किंवा आपत्ती आले त्यावेळेला निवडणूक आयोगाने शिथिलता दिलेली आहे. तथापि ती संविधानिक आयोग आहे, त्यांच्या निर्णयावर त्या ठिकाणी काय बोलणार, परंतु यातनाही सुवर्ण मध्य काढून सरकार या ठिकाणी दुष्काळग्रस्तांसाठी ज्या उपाययोजना प्राधान्यानं तातडीच्या असतील ते करण्यात हयगय करणार नाही.
काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांच्या पाठोपाठ काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले दुष्काळ दौरा पाहणीसाठी मराठवाड्यात आले. मुख्यमंत्री, कृषीमंत्री not reachable असल्याचं सांगत त्यांनी शेतकऱ्यांसमोरच मंत्र्यांना फोन लावला.
मी स्वतः आता मुख्यमंत्र्याला ही भावना व्यक्त आपल्या समोर करतो आणि त्यांना फोन लावलेला आहे. बघू काय. माईक खाली घ्या ना सगळे.
Person you are trying to reach is currently not available. आपण ज्या नंबरवर कॉल करण्याचा प्रयत्न करत आहात तो आता उपलब्ध.
काँग्रेस पाठोपाठ शरद पवार राष्ट्रवादीचे नेतेही विदर्भात दुष्काळी भागात दौरे करणार आहेत.
विदर्भातील जितके जिल्हे आहेत त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी असतील, कुठं जिल्हा परिषद सदस्य असतील, कुठं तिकडचे नेते असतील, हे त्या त्या ठिकाणी जाऊन आपापल्या गावांमध्ये, आपापल्या विभागामध्ये, आपल्या महसुली विभागांमध्ये जाऊन त्या त्या ठिकाणी या गोष्टीचा अहवाल घेतील. सन्माननीय शरद पवार साहेबांकडे पण हा अहवाल आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. त्यांनी पण या गोष्टीची माहिती घेतली आहे. सन्माननीय जयंत पाटील साहेब असतील, आपले अनिल बाबू देशमुख असतील, या सगळ्यांना ही माहिती देऊन त्या ठिकाणी ते पण या विषयाचा आवाज त्यांच्या त्यांच्या स्तरावर उचलवतील.
दुष्काळाचा मुद्दा आता राजकारणातही तापण्यास सुरुवात झाली आहे. मान्सून राज्यात लवकर दाखल झाला नाही तर मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात पाणी टंचाईची स्थिती आणखीन भीषण होण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर दुष्काळाचा मुद्दा आणखीन तापणार हे नक्की. Bureau report, Pudhari news.